नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sindhudurg Propertiesच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलोत आपल्या मालवण तालुक्यातील कट्टा बाजारपेठेपासून मोजून दीड किलोमीटर अंतरावर असलेला बंगलो पाहण्यासाठी. एक हजार पन्नास स्क्वेअर फीट लोड बेरिंग बांधकाम, two B H K ground plus one structure, यासोबतच दोन पॉईंट चाळीस गुंठेचा एन ए प्लॉट, संपूर्ण चिरेबंदी कंपाऊंड वॉल, गेट, प्रशस्त अशी पार्किंगची जागा या ठिकाणी तुम्हाला आजच्या प्रॉपर्टीसोबत उपलब्ध झालेली आहे. मित्रांनो, पूर्णपणे निसर्गरम्य वातावरणात आजचा आपला प्रोजेक्ट असल्याने या प्रोजेक्टपासून जवळची बाजारपेठ मोजून दीड किलोमीटर अंतरावर उपलब्ध आहे. यासोबत आत्ता आपण या बंगलोच्या आजूबाजूचा परिसर पाहिला. आता आपण या बंगलोच्या आतमधील बाजू पाहूया. बंगलोच्या सुरुवातीलाच प्रशस्त मोठा असा वरांडा देखील जागा मालकांनी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. पूर्णपणे वेल फर्निश असा आजचा आपला बंगलो आहे. आता आपण या बंगलोच्या हॉलमध्ये आहोत. प्रशस्त मोठा असा हॉल आहे. या ठिकाणी स्लायडिंग विंडोज देखील जागा मालकांनी मोठ्या ठेवल्या, जेणेकरून या ठिकाणी वातावरण प्रकाशमय, हवा खेळती राहील. हे आहे आपल्या बंगलोचे किचन. या ठिकाणी जागा मालकांनी चांगल्या मार्बल टाईल्सचा वापर देखील या ठिकाणी केलेला आहे आणि किचनला लागूनच आपली ग्राउंड फ्लोअरची पहिली बेडरूम आहे. या बेडरूमला लागूनच अटॅच टॉयलेट बाथरूमची सुविधा देखील जागा मालकांनी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिली. या ठिकाणी वेस्टर्न टॉयलेटची सुविधा देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, दोन पॉईंट चाळीस गुंठेचा एन ए प्लॉट व आजूबाजूला बरीच मोकळी जागा या ठिकाणी जागा मालकांनी तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. यासोबतच या ठिकाणी जागा मालकांनी काही फळझाडांची लागवड देखील तुम्हाला या ठिकाणी करून दिलेली आहे. बंगलोच्या आतमधूनच फर्स्ट फ्लोअरवर जाण्यासाठी जिना देखील उपलब्ध आहे. या ठिकाणी जागा मालकांनी संपूर्ण जिन्याला स्टील रेलिंगची सुविधा देखील तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. ही आहे आपली फर्स्ट फ्लोअरची मास्टर बेडरूम. या बेडरूमला लागूनच जागा मालकांनी तुम्हाला अटॅच टॉयलेट बाथरूमची सुविधा देखील उपलब्ध करून दिली. या ठिकाणी सुद्धा जागा मालकांनी तुम्हाला वेस्टर्न टॉयलेटची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही प्रॉपर्टी आवडली असल्यास व घेऊ इच्छित असेल तर नक्कीच स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क करून तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट देखील करू शकता. तर आता आपण या बंगलोच्या टेरेसवर आहोत. हे आहे ओपन टेरेस. या ठिकाणी बसून तुम्ही सभोवतालच्या निसर्गाचा आनंद नक्कीच घेऊ शकता. मित्रांनो, आजच्या आपल्या एक हजार पन्नास स्क्वेअर फीट बंगलोची जी किंमत जागा मालकांना अपेक्षित आहे ती म्हणजे तेहतीस लाख रुपये, किंचित निगोशिएबल. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून Sindhudurg Propertiesचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.